प्रताप सरनाईक फाउंडेशन आणि संस्कृती युवा प्रतिष्ठान आयोजित संस्कृतीची दहीहंडी विश्वविक्रमी दहीहंडी उत्साहात साजरी करण्यात आली. पहिले 10 थर रचत कोकणच्या नगर राजा गोविंदा पथकाने या ठिकाणी विश्वविक्रमाची नोंद केली. त्यांना 25 लाख रुपयांचं पारितोषिक जाहीर करण्यात आलं होतं. हा क्षण सर्व भारतीयांसाठी अभिमानाचा ठरला. 9 थरांपासून 10 थरापर्यंतचा प्रवास या ठिकाणी गोविंदा पथकासह नागरिकांना पाहायला मिळाला. यापूर्वीही संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या मंचावरती 9 थरांचा विश्वविक्रम घडला होता. आज त्या अभूतपूर्व विक्रमापेक्षा एक थर उंच जात कोकणनगर पथकाने नवा इतिहास घडवला. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, गोविंदा हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आत्मा आहे. 10 थरांचा विक्रम ही केवळ ठाण्याची नव्हे तर संपूर्ण देशाची शान आहे. खेळाडूंनी आपल्या परंपरेला आधुनिकतेला जोड देत देशभरात आपला ठसा उमटवला आहे. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंद दिघे यांची परंपरा आम्ही पुढे नेलेली आहे. आजचा क्षण हा अत्यंत गौरवाचा आहे. संस्कृती युवा प्रतिष्ठान अध्यक्ष, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. यापूर्वी आमच्या मंचावरती 9 थरांचा विक्रम झाला होता. आज 10 थरांच्या नव्या उंचीवर पोहोचल्याचा प्रचंड अभिमान आहे. कोकणनगरचा गोविंदांनी मेहनत व जिद्द आणि शिस्त यांची सांगड घालत महाराष्ट्राच्या कर्तृत्वाचा झेंडा जगभर फडकवला आहे. मला विश्वास होता की कोकणनगर विश्वविक्रम रचेल. माझा हा विश्वास सार्थ ठरला. जय जवान गोविंदा पथकाने ही 10 थर रचत विक्रम करत 5 लाखांचं बक्षीस मिळवलं. सदर कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार, खासदार, इतर मान्यवर, मराठी हिंदी सृष्टीतील कलाकारांनीही येथे हजेरी लावली.
एक नंबरची लाईनमध्ये आहे, कोणालाही पुढे मागे केलं जाणार नाही, काळजी करू नका.
ह्या संस्कृती प्रतिष्ठानच्या दहीहंडी आणि ताबडतोब 10 मिनिटानंतर केले जातात आणि यावर्षी हे दोन तीन विक्रम झाले, अजूनही 9 थर 10 थराचे विक्रम ह्याच, कारण हे ह्याच ठिकाणी होईल याची मला खात्री आहे, कारण हे पवित्र मैदान आहे. आजपर्यंत गेल्या 24 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कुठलाही गोविंदा जखमी झाला नाही, गोविंदांना मार लागला नाही. शेती परंपरा आमची आहे आणि त्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून आम्ही याचं आयोजन करतो. आता पूर्वेश सरनाईक अतिशय शिस्तबद्ध रीतीनं या सगळ्या गोविंदांचं दरवर्षी सन्मान करत असतात आणि अतिशय चांगल्या प्रकारे तो गोविंदाप्रमाणे या दहीहंडीच्या दिवशी सुद्धा ते सगळ्या गोविंदांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करत असतात.